आज शेतामध्ये काही काम नाही. गडी आला होता इकडं, गडी तर काही दिसाना गेला काय कोण तिकडं. इकडं शेतात पाठी लागतो असा काना काना निघून जातो तिकडून, पण इकडं काही दिसत नाही. तिकडे पाणी भरायचं काय काय नाही. गवत इकडून हिरवं आहे, पलीकडून सगळं वाळून गेलं. आज वावरात कोणीच नाही. मी म्हटलं बरं जा जरशी जा म्हटलं जरशी शांत आहे वातावरण. आज लय आभळ आलं, पाऊस येतो काय कोण.
चल, हे इथंच बसले होते काय नाही. काय बसलं का?
तुला कसं काय माहिती मी इकडे आहे?
आता मी घरी गेले होते, तुम्ही काय चुकट जाता तुम्ही?
हा मग जाऊन जाऊन कुठे जाते वावरातच.
हा.
काय चाललं?
मग काय नाही आले होते.
घरी गेलती का मग?
हा.
कोण सांगितलं मग इकडे?
कोणी नाही सांगितलं मला, वाटतं मिळत असेल.
हा का, म्हणून आली.
हा. हा.
काही काही काम बिम काही?
हा, पैसे होले किती ताण झाला, पैसा नाही घरात खर्चायला. आता काम नाही काही नाही.
तो नवऱ्याचा पगार नाही आला का?
नाही ना.
अरे पैसे तर माझ्याकडं नाही बाई, नाही तर मी दिले असते तुला.
हा ना. हा ना, पैशासाठी चालू त्या मला उसने भेटतील. मोठं मोठं काम नाही, 5-10 हजाराचं मोठं काम आहे माझं.
ना? मोठं म्हणजे?
आता हे पावसाळा लागला तर भीती गीती बांधून घ्यावं लागते ना व्यवस्थित.
हा ती मागची भीत पडायला आणि ती बांधली का ती?
नाही ना, ती राहिली बांधायची.
अरे पण माझे एवढे पैसे कोण देईन बाई?
ते मागून कापड लावले आम्ही.
हा का नेट
हा.
आहे तो सगळं खरं आहे, पण माझ्याकडं नाही ना, नाही तर मी दिले असते.
म्हणलं तुमच्याकडे असेल माल गिल्ला विकला असेल, ओपला असेल तर.
काहीच नाही आहे, सगळं ढेकळे वावरत आणि काय.
मग माल काय केला तुम्ही वावरातला?
ते काय तुला माहित नाही मानावर दारुडा आहे. पैसे आले बी तो घरी दाखवीत बी नाही, तिकडेच उडीतो.
तुम्ही दारू पिते ना?
लय दारू पितो बाई, काय सांगते, मीच कदरेल त्याला.
आता कोण देईल पैसा एवढा मला?
पैसे द्यायला गंज ना गावात, कोणाला मागायचे?
माझ्या कोण ओळखीच आहे?
ओळखीच नाही मला तर लागले, मी कोणाला मागते?
मी नाही मागितलं आजपर्यंत कोणाला.
अगं असं कोणाला बी म्हणजे कोणाला नाही, मोठे मोठे माणसं समजा सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, असे गाजले लोक आहे का, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे.
मी त्यांना का बोलले? आता बोललीच नाही मी आजपर्यंत त्यांना.
मी देऊ का तुझी ओळख करून?
हा द्या.
हा पण मग पैसे घेता नाही ना, लय गोड गोड बोलावं लागत त्यांचं.
हा. बोलेल ना मी.
हा जमन ना तुला?
हा. हा.
नाही तू काय म्हणशील, नाही तुझ्या नवऱ्याला जशी बोलत तशी त्यांना नाही बोलायचं, त्यांना गोड गोड बोलावं लागल.
हा, आपलं पैसेच काम आहे ना.
हा मग त्यांना सांगावं लागल. ते लोक पण एवढे सोपे नाही ते.
हम्म.
त्यांना लय बायाचं नाद राहते, त्यांना वाटतं यांना 24 तास फोनवर लागेल राहा, मेसेज करा, फोन करा, तुम्ही जेवले का, खाल्लं का असं विचारावं.
मग काय आपण करू ना. एवढं लगे?
आणि मग सोपे दिसते का ते एवढे पैसे देते म्हणजे?
हा का?
हा तुला जमन का?
हा पाहू, बोलवा होता त्यांना.
हा मग मी ना आधी सरपंचाला फोन लावते.
हा लावा बरं.
फोन. हा तू ऐक बरं का ते काय म्हणतो काय.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
हा सरपंच साहेब कुठे आहे?
गावात आहे.
गावात आहे का?
हो.
या ना इकडे मग शेतात लय काम हो तुमच्या संग.
काय?
माझं नाही, आता माझ्या शेजारणीचं काम आहे.
शेजारीच आहे का?
हा.
हा, लगेच येतो मी.
माझं काम बरेच वेळ केलं तुम्ही, आता करा एवढं शेजारणीचं.
हां. बरं बरं बरं, लगेच आलो. एक 5 मिनिटात येतो मी.
हा, तिला जरा तिला लय अडचण आहे हो.
आलो आलो.
हा या मग. हा चल ठेवू का?
हा. हो.
बाय. फोन केला का लगेच येते ते.
हा हा.
तुला म्हणले होते ना मी असं राहत.
पण गिरवी काय ठेवावं लागत नाही त्याच्याकडे, ते म्हणत मग हे द्या ते द्या.
अगं कशाचं काय, फक्त गोड बोलणं ठेवायचं आपलं, काहीच नाही.
हा.
आले काय?
हा, आलो ना.
सरपंच लगेच आले.
लगेच आलो.
हा बसा ना.
दम का आता? हम्म.
तुम्ही सरपंच आहे का?
हो.
गावचे सरपंच आहे ते, लय लोक लहान लहान पोरग सांगन तुला.
हम्म.
अर्जंट आले.
लय अर्जंट आलो.
हा का?
हा, मग या बकुळाचा फोन आल्यावर म्हणलं काय कोणाला पैसे लागत आहे का, काय अडचणी का, गावाच्या अनेक अडचणी राहत्या.
ते वाटच पाहते कोणाचा फोन येतो आज.
हा, प्रत्येकाचा आम्हाला प्रत्येक वार्डातून फोन येत राहत्या.
हम्म.
तुम्हाला दिसत नाही का सरपंच?
दिसत ना.
तुम्ही चष्मा काढून पहा ना.
बरं बरं बरं, दिसत.
हा
ते उन्हामुळे लावला होता, उन्हाळा चालू आहे.
हा, ऊन जास्त आहे ना.
हा.
हा, त्याच्यामुळे लावला.
सरपंच म्हणून लागल तर कळावेल सरपंच.
हा, नाही नाही नाही.
गोरा जाऊ दे, काळे
हा.
हा,
गोरे आपल्याला आपल्या कामात नाही.
जा आपल्या सरपंच ऐका ना, मग काम करा पैशाच.
बरं बरं, किती लागत आहे?
द्या 3 लाख रुपये.
3 लाख काय घेऊन बसली, जास्त येईल तुला काय, आपल्याकडे गावतावानी पैसा आहे.
अगं सरपंचाकडे लय पैसा आहे, तू काय मागू राहिली?
गावतावानी.
गवता आणि म्हणजे
हा, गावतावानी पैसा आहे.
मग जिकडे गेल तिकडे पैसेच पैसे, असं
हा हा,
तुम्ही जा कोण्या कोपऱ्यात पैसेच पैसे.
पैसेच पैसे.
पैसेच पैसे.
त्यांचे कपडे जरी झटकले ना तरी पैसे पडत.
हा,
पाहते तुमची टोपी झटकून.
आता नाही ग, घरी गेल्यावर.
आता नाही, घरी चाल तू, दाखवतो मग.
मी घरी का येऊ?
तेवढा करा नाहीच काम.
काय
हा सरपंच करा हो, माझी लय अडचण आहे, माझं घर पडायला आलं.
करील ना. अरे तुझं नाही करायचं मग कोणाचं काम करायचं?
हा
नाही देईल 3 लाख देईल.
हा
आता तुला तर माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे.
हा, मला माहिती आहे.
मग हिला सांगेल का नाही?
हा सांगितलं त्यांना मला,
सांगितलं मी तिला, तसं समजून सांगितलं.
सांगितलं ना?
हा हा.
सांगितलं सांगितलं.
हा, मग तेच
तुम्ही काही काळजीच करू नका आता.
अडचण नको बा.
नाही नाही, पोरगी चांगली आहे ती, करेन तुमचं बी काम करेन
हा,
हम्म
ती.
असं ना,
हा
हम्म.
मग तेच पाहिजे आपल्याला, बाकीचं काहीच नाही.
तुम्ही टेन्शन नका घेऊ सरपंच, मी
हा,
हा,
आहे ना.
अहो लय मायाळू आहे ती.
बरं बरं.
हा
कधी येशील पैशाला?
येईल ना संध्याकाळी.
चला चला, रात्री दे 9 वाजता ये.
मी येऊ का नवऱ्याला झाडू?
नाही नाही, तुझी
मी येऊ का?
नवऱ्याला खायला पाठवते.
नवऱ्याला नको, नवऱ्याला नको.
हा तुम्ही सांगितलं मला. हा बरं बरं बर येते मग मी.
हा हा
येईन मग ती रात्री 9 वाजता किंवा असं येईल.
हा
नाही नाही, असं करा ना, त्यांनाच पैसे. तुम्ही आता काय करा, चेक असेल ना चेक देऊन टाका.
हा हा, चेक देऊ का?
हा
हा फोन पे असेल फोन पे द्या, माझा आहे.
बरं, फोन पे माहिती.
बरं, मी काय म्हणते, तिला अजून एवढं बोलता नाही येत, मी बोलते तुम्हाला.
हा, बरं.
तुम्ही काय करा, पैसे आता देऊन टाका आणि संध्याकाळी या.
हा,
किती वाजता बोलायचं पाय?
मी येईल लागलं तर 9 वाजता.
नाही, 12ला या ना.
ते घरी तिच्या माणसं राहते ना, तिचा नवरा नाईटला गेला का?
असं का? बरं 12 वाजता.
हा,
तिचा नवरा नाईटला जातो.
कोणी कोणी यायचं, पुढच्या दाराना का मागच्या?
मागच्या दाराने या, पुढच्या दाराने कोणी पाहिजे तुम्हाला.
बरं बरं, आत्ता तुला मी पैसे देतो.
हा हा,
संध्याकाळी येणार मी 12 वाजता.
का आला?
अगं म्हणजे समजून घेतो आता.
आता काय आता काय तुला तेच सांगायचं, आता सांगितलं असेल ना.
हा, सांगितलं ते ना मला.
नाही कळत. हा हा
बरं ह्या बा पैसे आता हे बा 2 लाख आहे,
हम्म.
हा,
हे 2 लाख घे आणि रात्री येताना मी 1 लाख घेऊन येतो.
बरं.
म्हणजे 3 लाखाचं काम होईल तो.
हां, 3 लाखाचं काम होईल आणि मग येतो मी रात्री 1
हा हा, या मग
हा या या
लाख घेऊन.
या. हा
हा
या तुम्ही.
हा
चालेल, ठीक आहे.
हा
हा
आता काय करतो, गाडीवर चष्मा लागत.
हा.
हां
माझा नवरा 11 ड्युटीला जातो, तुम्ही या मग 11:30 12 वाजेपर्यंत.
मग येतो ना, 12 वाजता येतो ना, 12 वाजता येतो मी.
हा, त्यांची नाईट शिफ्ट लागेल ना आता.
बरं बरं बरं, येतो मग मी 12 वाजता राईट येईन.
हा.
हो या.
हां चला.
सरपंच, तुम्हाला चष्मा दिसेल का पुढं?
नाही नाही, गाडीवर लागतो ना,
हवा लागत डोळ्याला.
मोठे माणसं आहे ते, चष्मा लावते.
लय हवा लागती, धूळ उडती,
हा हा जा जा या
हा,
त्याच्यामुळे गाडी.
या सरपंच या.
या सरपंच.
हा चालेल.
झालं नाही तो काम. मी तुला म्हणले होते ना, आता हे 2 लाख भेटले ना तुला.
हा. हम्म.
सरपंच काय म्हणले, मी रात्री 1 लाख घेऊन येतो. आणि 1 लाखाची काय वाट पाहिजे, आपण दुसऱ्या माणसाला फोन लावू परत.
आता दुसरा कोण आहे?
पोलीस पाटील लय पैसे वाला, तुला माहितच नाही, याच्यापेक्षा कडक आहे तो माणूस.
हा का?
हा, आणि पैसे एवढे ना, हे तरी गावात तरी म्हणते चिपटावाने पैसे, एवढे पैसे.
त्याला फोन लाव ना.
हा मग काय आता फोन लावतो बाय. पण तू बोलली बरं का चांगले, असंच बोलायचं.
हा ना.
हा, त्यांना असं हातबीत लावायचा, म्हणजे त्यांना कळत पुढं काय होणार आहे.
हम्म. हा हा हा,
लावू का मग फोन? हॅलो हॅलो, हा पोलीस पाटील साहेब कुठे?
हॅलो, का हो बकुळाबाई,
हो तुमची आठवण आली होती.
आठवण आली ती माझी?
हा
लय दिवसानं आठवण केली.
हा, तर लय दिवसांनी म्हणजे तुम्ही नव्हते ना गावात, तुम्ही कुठे गेले होते कुठं बाहेर देशात?
हो, बाहेर फिरायला जायलो तुम्ही.
हा मग त्याच्यावर माहित झालं तुम्हाला.
असं ना?
हा
बरं, काय काम काढलं
काम आहे का आता यावेळेस माझं नाही, शेजारणीच आहे.
मग? अहो तुम्ही कोणाचं जाणते बा, माकड का घरा एकदम.
हो माझी जवळची ती एकदम. हा
बरं, काय हरकत नाही, येतो मी थोड्या.
हा, काही आता तुमच्या पुढं तर काय पैसे म्हणजे काहीच नाही माहिती मला.
अरे काय करायचं आपल्याला, जगाचं काम करावा, जगाची सेवा करावा. हाय आपल्याकडे पैसा, कोणाची गरज भागवा, हाय की नाही?
हा ना.
ताणल्यातली ताण भागवायची, भुकेल्याची भूक भागवायची.
हा आहे तुमच्याकडे म्हणून देता.
पाटलाचं पाटलाचं तेवढंच काम राहते.
बरं बरं, मग येता का शेतामध्ये?
हो येतो ना.
हा या मग. हा हा
हो हो,
लवकर या मला.
लवकर या.
लवकर येतो म्हणजे लगेच.
चालेल ठेवू. आणि सांगू नका बरं का कोणाला.
नाही नाही, काय सांगायची गरज आहे आपल्याला.
बरं बरं चालेल.
हो,
बाय. आता तुला केव्हा जिथे मागायचे ना, अगं याला ना ह्याचे हे जास्त पैसे वाला, याला जास्त गोळायचं.
असं बोलायचं का?
आणि आता थोडे नको मागू, 5 लाख माग.
5 लाख?
हा म्हणजे मोठा माणूस आहे, मोठे पैसे देईन ना. मग ते 5 आणि 3 तुला 8 लाख रुपये जमा होऊ राहिले.
हा, माझं घर टपक्यात उभं होईल.
मोठं घर बांध तू, भीता नको बांधू, घर बांध.
हा हा, चालेल.
हा असं कर. हा आणि फक्त बोलायची पद्धत चांगली ठेव फक्त.
तिच्याकडे जाऊन काय काम आहे, कोणाचं काम आहे बघू आता आपण. चला, आपल्याला काय दुसरे काय काम आहे. हो बकुळा मॅडम, काय चाललंय?
हा या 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 ना. हे काय इथं तुमचीच वाट पाहतोय.
बरं आहे ना? तुम्ही फोन केला आणि म्हणलं जावा आता बसू काय,
हा बसा बसा
हम्म.
कुठं बसू?
इथंच बसा ना, कुठं बसता येरी?
बसा नाही का.
बसतो बा मी असं.
हा हा.
काय काम काढलं?
हीच शेजारी.
काय बाई?
हा हा.
काय बाई, काय तुझं काम आहे?
पैशाच काम होतं माझं.
पैसे पैसे काय करते?
अहो घर बांधायचं मला.
घर बांधायचे?
हा.
मागचे बिताडे पडले का?
मागची पुढची सगळीकडची पडली.
चौकट आहे का नाही?
चौकड आहे, फक्त चौकडच आहे.
चौकट पडली ना? फक्त चौकटच उभी राहिली, बाकी सगळ्या भिंती पाडल्या.
हा, बाकी सगळं उघडच आहे.
असं झालं.
बरं, काय हरकत नाही.
5 लाख लागत आहे मला.
5 लाखात आहे ना?
हा.
लागलं तर कमी पडलं तर आणखीन एखादा 2 लाख घे.
नाही, सध्या 5च द्या, नंतर लागलं तर मग मागेल मी.
काय बरं, काय हरकत नाही.
काय म्हणलं तुला, तू 5 मागितलं तर 7 देईन माहिती का?
हा, कोण देता पैसा?
बोल तू.
पैसे काय लागेल तेव्हा पैसे मिळतील तुला.
द्या ना मग.
असं कुठं असतं का?
कुठं असते का म्हणजे?
म्हणजे
अहो म्हणजे पोलीस पाटील साहेब तिचं असं म्हणणं आहे, फोन पे आहे का चेक आहे कसं आहे?
हा,
हिला कसे पाहिजे?
तुम्ही जसे दिल तसे.
हा.
फोन पेवर दिले तर चालते. पैसे द्यायचे तुला, याजानं द्यायचे
हम्म. हम्म.
अहो व्याजानं कुठं गरीब आहे ती, व्याज पण नाही परवडणार.
का कसे द्यायचे? मग पण मग ही कशी काय फेडील?
उसने द्या ना, उसने.
काय उसण्याची माय मिली आता.
हा, उसने द्या.
उसने नाही चालायचं.
मग कसे देता तुम्ही?
कशी काय फेडशील तू?
जसे आले तसे भेटते.
अहो साहेब पैसे फेडायचे लय मार्ग आहे, ते देईन तुम्हाला हळूहळू
पण
हा
करून.
हळूहळू करून देशील पैसे?
हा
हा
मग काय हळूहळू जर देत असेल तर मग आपण बी देऊ चला, काय हरकत नाही.
तेच ना मग.
तुला किती लागत आहे आता?
हा. 5 लाख.
बरं, संध्याकाळी येऊ का मग मी?
संध्याकाळी? आता नाही काही.
अहो आता खिशात नाही,
हा, एवढी कॅश कुठे घेऊन फिरणार तुम्ही?
घरी ATM पडेल, ATM card घ्यावं लागेल. करतो तुला फोन पेवर चालेल ना?
हा, फोन पे यांचं घ्या.
अहो हा माझा नंबर घ्या.
तुमचा नंबर द्या.
तीन मी काय आला का नाही?
आम्ही
असं ना?
हा
शेजारीचे.
बरं ठीक आहे, मग मारू का
घ्या नंबर.
मारा.
फोन पेवर?
हा, मारा मारा.
हां हो, नंबर सांगा.
नंबर घ्या. घ्या ना, 77 76 40 10 51.
हां, 77 हां 77 40 10 51.
हा.
बरं ठीक आहे. का बरं आले का? इकडून मी मारली.
ए आले आले बा.
हा, सक्सेस.
आले ना?
झाले झाले.
अबे आता मारून दिले पैसे.
हा, तुम्ही या मग संध्याकाळी.
संध्याकाळी येऊ ना?
हा, 11च्या नंतर या फक्त.
ये बाय फोन. का बरं?
नाईट.
ते तिचं नवरा ड्युटीवर जातो ना.
हा,
बरं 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 ठीक आहे, काय हरकत नाही.
ते 11 वाजता जातात ना. हा
12च्या पुढं येईल मी.
पण ते घराच्या भीती पडेल मग कसं जमन आता?
हा.
पाहू ते आपण काहीतरी.
आंध्रात कोण पाहणार आहे? लोक जागे थोडी देतात.
लोक झोपेल राहते, आपल्याला काय करायचं त्याच्याशी,
ते आहे म्हणा.
हा हा
आहे की नाही?
चालेल
आपलं काम झालं म्हणजे आपण, मी जाणार माझ्या घरी, तू झोपशील.
हा, चालेल, या मग.
येऊ का मग? झालं ना तुझं काम आता?
झालं माझं काम.
खुश राय.
हा हा
कधी बी लागलं ना गरज, कधी पाटलाला हाक मारायची अर्ध्या रात्री.
हा, मारेल ना पाटील.
कधी बी अर्ध्या रात्री म्हणजे निम्या रात्री जरी तिनं फोन केला ना, काही गरज पडली
अर्ध्या रात्री? हा हा
हम्म, चालेल ना.
पाटील धावून येणार, काळजी नाही करायची.
हा हा, या.
येऊ का मग मी आता?
पाहिले की कसे लोक आहे आपल्या गावातले.
लोकांना बोर्डिंग बोलत लोक.
5 मागितले 7 देते, 3 मागितले तर 5 देते.
हा.
अशी एवढे पैसे लोक आहे, किती का लोकांचं भलं केलं आहे ना माहिती का? मग तू तर गरीबच आहे. हा, मी पण माझं घर बांधून गेले.
हा का? मग तुम्ही कसे फेडले?
हा, मी दिलेच नाही वापस.
हा का?
तुला आता आयडिया देते मी बरोबर. त्यांना आपण बोलवलं ना घरी, आता आपण पैसे घेतले, आता काय करायचं, ते येतील पण तेव्हा आपण घरी तर पाहिजे.
हम्म. हा. हम्म. म्हणजे ते यायच्या टायमात फरार व्हायचं.
हा हा, जमन ना तुला आता त्याला काय दे, आता हे घर पडेल ना, हे विषयच सोडायचा.
चाल. हा. हम्म. हा.
लांब जाऊन तिकडे घर बांधायचं, इथं नाही.
पुण्याला जाऊ का?
हा, पुण्याला जाय.
यांना काय माहिती मी कुठे गेली काय गेली.
मग तेच तर वैशिष्ट्य आहे ना. तू आता काय कर, घरी जा आता.
हा हा. आपल्या काय करायचं, यायचा पैसा घेऊन पळायचं.
हा, असं कर. बरं चाल मग आता, नाही तर येतील ते माझ्याकडे ते.
हा. एवढा पैसा मी कुठून फेडणार?
हा, त्यांना टाइम देईल ते बरोबर येतील टायमिंग वर.
हा चला. तुम्ही खरं येते ना आता ते ते माझं एवढं काम केलं, तुमच्या फोन पेला 5 आले ना, 1 लाख तुम्ही ठेवा आणि 4 मला देऊन टाका.
काय? हा हा, अगं पण तो घराच काम आहे.
नाही जाऊ द्या, मी करेल.
ऍडजस्ट होईल का?
हा. पहिले एवढं चार्जेस.
बरोबर चाल चाल. हा.
आता का नाही, आता रात्रीचा गण तिनं 12चा टाइम दिला, आता 10 वाजले. आता चला, मला काय दम नाही का ना आता. लवकर आता का नाही तिचा तपास करतो, आता घरी जातो डायरेक्ट. काय आहे, काय नाही. अरे आता का नाही, आता मला काय दम नाही का ना. चला आता लवकर. काय आहे, 12 कधी वाजले, काय कधी ठीक आहे, तो काय कुलूप लावेल ती मला, काय भानगडी. स्विच ऑफ आहे, स्विच ऑफ आहे फोन तर. काय काय भानगडी. आता त्याने मला काही तपास करावं लागेल, कुठे गेली का काय नाही.
आयला आता इथं टाइम दिलाय 12चा, 11:30चा. आता फोनही नाही काय नाही, पण जाऊ आपणच चक्कर मारून पाहू. आपल्याला बोलेले, आपल्याला काय आहे काय करायची गरज आहे. आपण अख्ख्या गावाचा कारभार चालवतो, अख्खं गाव महा मुठीमध्ये. ही काय छोटी गोष्ट आहे. जातो ना आता पाहतो. सरपंच इकडे काय कर राहिले रे? हा? अरे अर्जुन, काय सरपंच, अरे काय इकडे कसं काय येणं केलं?
आणि काय तुम्ही काय काय आले इकडे?
आता मी आलो चौकशी करता या का?
मी आलो चौकशीला, मला टाइम द्यायला होता त्या पुरीना पायल ना.
कोणी तुम्हाला टाइम दिला आणि मला 12चा टाइम दिला.
हा,
हा
तिला 2 लाख दिले, आता 1 लाख द्यायचे. मला बोलवलं होतं 12 वाजता रात्री.
असं का?
हं.
अहो तुम्हाला जसं सांगितलं तसं मलाही सांगितलं, माझ्याकडून 5 लाख रुपये घेतले ना पायल ना.
आता इकडं कुलूप लावेली, गेटला कुलूप लावेली.
मला म्हण तुम्ही या का, मला म्हण तुम्ही या 12 वाजता.
हा हा
आणि तुला टायमिंग तोच दिला आणि मलाही तोच टाइम दिला.
हा ना. आता काय
आईला बाईचं पण इकडे दिसत नाही.
मोबाईल स्विच ऑफ आहे, मोबाईल स्विच ऑफ आहे.
असं का?
एक तासापासून फोन लावून राहिलो.
मग ती फरार झाली नाही पुण्याला.
काय कुठे झाली, फरार झाली का काय झालं नेमका ते आता आपल्याला त्या बकुळा मॅडमलाच विचारावं लागेल काय आहे बान.
काय सांगायचे आईला, आपण अशा गावचा कारभार चालितो. हा, गेली चुना लावून ती.
गेली चुना लावून 10 7-8 लाखाला.
मग आता काय करायचं? काही प्रचार करायचा नाही.
आणि फक्त आता बकुळीला गुपचूप विचार, नाही नाही बकुळीला गुपचूप विचारायचं आणि गुपचूप बसायचं, काय कोणाला म्हणायचं नाही, नाग आपली इज्जत जाईल.
मी बी पाटील आहे. हा, आका गावाचा कारभार आपल्याला सांभाळावा लागत आहे दोघांना.
हा चला आता का नाही जाऊ, जाऊ दे मरू दे.
चल जाऊ दे, ते आईला फसली गोष्ट.
आता ये ना, तिने दोघायला फसवलं पहा बरं.
हा, फसवलं फसवलं फसवलं.
हा
मग
चला आता ते बकुळा हो
जाऊ बापा मॅडम. हो नमस्कार मॅडम.
हा बोला ना.
मला आहे ना ते गुपचूप सांगत एक तिकडे काय कुलूप लावलं रात्री, ते याच्याकडे गेलो होतो ना पायल
हा कुठे गेले तुम्ही?
पायल का नाही का ती पुण्याची?
अरे हा, तुम्हाला टाइम दिला होता, तिकडे गेले होते का?
हा
मग
आणि मग काय झालं?
ते काय गेले पैसे गेले आमचे,
सगळ्यात गेले, ती झाली फरार.
म्हणजे ती घरी नाही का?
अहो गेली पळून.
घरी नाही, फोन मध्ये
हा मग ती घर पडेल ना, मग ती रूम भरलेली असन, कुठेतरी गेली असन.
कुठे. मग आता तुम्ही सापडली तर ठीक आहे, फोन करा मला गुपचूप, आणि गावात काय चर्चा करू नका काही.
मला नाही सांगता येत. अहो सापडायला ती काय आता माही काय सख्खी मैत्रीण होती का?
आला
आली होती 2 दिवसात होती ती इथं शेजारी.
अहो
हा पण तुमचा जर झाला संपर्क तिनं केला तुम्हाला तर हा असं करा तुम्ही
हा हा असं करू मग. चालेल, कळवीन मी तुम्हाला.
कळवा, आम्ही तुमच्या भरोश्यावर काही गोष्टी करतोय.
कळवा. आणि काय चालेल ठीक आहे, गावात
चालेल चालेल. हा
येऊ का आम्ही?
काय कोणाला सांगू नका.
नाही नाही, मी नाही सांगत, तुम्ही नका सांगू.
हा.
आम्ही प्रतिष्ठित माणसं एक तर.
हो
हो.
काय प्रतिष्ठित माणसं आहे, बायाला पाहून पैसे देते आणि म्हणते का आम्ही प्रतिष्ठित आहे. यांना ना असंच घडलं पाहिजे. बायांना पैसे देते आणि घ्यायच्या टायमाला द्यायच्या टायमाला कसं कळतं, द्यायच्या टायमाला बरोबर देते, आमचं काम करा, हे करा, ते करा. बाया जसं मोकळायचे यांचे कामं करायला. आता लागली ना का बरं झालं, असं कुठं लागलं त्याला. गेली वाटतं पायल पळून.